नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शोलेमध्ये हम अंग्रेजों के जमाने के जेलर है म्हणणारा गोवर्धन असरानी गेला. दिवाळीच्या दिवशी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. असरानी 84 वर्षांचे होते. अलीकडे त्यांची तब्येत ठीक राहत नव्हती, त्यांना अशक्तपणा होता, नंतर श्वास घ्यायला त्रास होत होता. 4 दिवसापूर्वी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्या फुफ्फुसामध्ये पाणी झालं होतं आणि त्यातून ते बाहेर येऊ शकले नाहीत. काल म्हणजे 20 ऑक्टोबरला दुपारी 3:30-4च्या सुमाराला त्यांचं निधन झालं. कालच रात्री 8च्या सुमाराला त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मी मुंबईत. आता अंत्यसंस्कार घाईघाईत झाले हे खरं आहे. हे घाईघाईत का झाले? त्याला कारण त्यांची पत्नी आहे. त्यांची पत्नी म्हणजे मंजू बन्सल. मंजू बन्सल ही सुद्धा अभिनेत्री आहे होती. दोघांनी मिळून एक अनेक सिनेमामध्ये एकत्र काम केलं आहे. तर पत्नीला कोणालाही सांगायचं नव्हतं, म्हणजे गावगाव करायचं नव्हतं, म्हणजे बाहेर माहीत झालं तर गर्दी होईल. त्याच्या पत्नीला कोणालाही सांगायचं नव्हतं. त्यांनी आपल्या लोकांनाही सांगितलं कोणाला सांगू नका. त्यांना शांततेत अंत्यसंस्कार करायचे होते आपल्या पतीचे. पतीचा अंत्यसंस्कार शांततेत करायचा होता. त्यांना बाकीच्या गोष्टी करायच्या नव्हत्या. मग मीडिया येतो, बाकी गर्दी होते, सर्व म्हणजे ते सर्व त्यातून म्हणजे मृत्यूच्या आणि मृत्यूनंतरच्या वातावरणाचं गांभीर्य त्यांना घालवायचं नव्हतं. त्यामुळे त्यांनी ते कुणाला वाच्यता केली नाही. आपल्या नवऱ्याला शांततेत सन्मानाने अखेरचा निरोप दिला. दिवाळीच्या दिवशी गेले असरानी. असरानी हे सोशल मीडियावर सक्रिय होते. 6.5 लाख फॉलोअर्स होते त्यांचे, 6.5 लाख फॉलोअर्स.
दररोज ते काही ना काही सोशल मीडियावर इंस्टाग्रामवर व्यक्त व्हायचे. मृत्यूच्या काही तास आधी त्यांनी एक पोस्ट टाकली आहे, म्हणजे मृत्यूच्या दिवशी, म्हणजे कालही त्यांनी एक पोस्ट टाकली आहे. ती पोस्ट म्हणजे दिवाळीबद्दल आहे. हॅपी दिवाळी. त्यांनी इंस्टाग्रामवर एवढंच लिहिलं आहे, हॅपी दिवाळी, आणि दिवाळीचे दिवे पणत्या वगैरे दाखवले आहेत. हॅपी दिवाळी म्हणून हा हुकमाचा, विनोदाचा हुकमी एक्का गेला. म्हणजे असरानी हे मूळचे राजस्थानचे, राजस्थानच्या तिथून त्यांनी डिग्री घेतली आहे. नंतर त्यांना सिनेमाची खूप आवड होती. लहानपणी ते सिनेमा म्हणजे घरातून पळून जायचे आणि सिनेमा पाहायचे. पुण्याच्या फिल्म इन्स्टिट्यूटमधून त्यांनी अभिनयाचे धडे घेतले. आता सुरुवातीला त्यांनी रेडिओ आर्टिस्ट म्हणून काम केलं. म्हणजे काँग्रेसमध्ये काही दिवस होते, काँग्रेसच्या नेत्यांचाही त्यांनी प्रचार केला. म्हणजे सुरुवातीचे दिवस त्यांचे संघर्षाचे होते असं म्हणता येईल. शोलेने त्यांना म्हणजे जगभर प्रसिद्धी मिळवून दिली. शोलेमुळे त्यांचं नाव जगभर झालं. अंग्रेजों के जमाने के जेलर, <laughs> अंग्रेजों के जमाने के जेलर ही विनोदी ढंगाची भूमिका होती आणि असरानीने ती फार सुंदर वठवली. त्याच्या आधी गुड्डी सिनेमामध्ये गुड्डीने त्यांना नाव दिलं, गुड्डी सिनेमाने. तर म्हणजे असा धडपड्या कलावंत ज्याने आपल्या आयुष्यात लोकांना हसवलं तो गेला. हा महिना फिल्म इंडस्ट्रीसाठी जरा धक्कादायकच आहे. गेल्या 8-15 दिवसापूर्वी महाभारतातले कर्ण म्हणजे पंकज धीर गेले. नंतर मधुमती नृत्यांगना होती, ती गेली. आता हा तिसरा धक्का आहे बॉलिवूडला. यातून माणूस येत जायचंच असते, गेले.